इतिहास लेखक व संशोधक संदीप परब यांच्या श्री बल्लाळेश्वर देवालय ग्रंथास कैलासवासी डॉक्टर वि गो खोबरेकर स्मृती पारितोषिक प्रदान. पाली वाघोशी, तारीख तीन. Amit Gaikwad वजा. इतिहास लेखक आणि संशोधक संदीप मुकुंद परब यांना त्यांच्या श्री बल्लाळेश्वर देवालय या ग्रंथासाठी कैलासवासी डॉक्टर वि गो खोबरेकर स्मृती पारितोषिक प्रदान करण्यात आला आहे. मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय या शतकोत्तर रौप्यमहोत्सवी संस्थेच्या एकशे सव्वीसाव्या वार्षिकोत्सव साहित्य नाट्य ग्रंथालयकर्मी पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन शुक्रवारी ता. एक दादर येथील शारदा मंगल सभागृहात करण्यात आले होते. यावेळी प्रसिद्ध साहित्यिक मोनिका गजेंद्रगडकर यांच्या हस्ते संदीप परब यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल संदीप परब यांचं सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. श्री बल्लाळेश्वर हे देवालय आणि त्या काळातील इतिहास हाच संशोधनाचा मूळ विषय असून त्याच्या अनुषंगाने परब यांनी हे पुस्तक लिहिले. चित्रांगद पब्लिकेशन, मुंबई यांनी हे पुस्तक प्रकाशित केले आहे. या पुस्तकासाठी लेखकाने घेतलेले परिश्रम पुस्तकाच्या प्रत्येक पानातून जाणवतात. सोप्या भाषेत लिहिलेलं ऐतिहासिक, पौराणिक आणि स्थापत्यशास्त्राचे संदर्भासह पुरावे, तसेच कॅमेऱ्याने टिपलेले बारकावे आणि विषयानुसार सचित्र विश्लेषण यामुळे हे पुस्तक वाचकांना आकर्षित करत आहे. इतिहासाबरोबरच श्रीमंत मोरोबा फडणीस यांची पेशवाईतील कारकीर्द आणि मंदिराबाहेरील पोर्तुगीज घंटेचा बल्लाळेश्वर देवालयापर्यंतचा प्रवास या सर्व गोष्टी या पुस्तकात रंजकतेने मांडण्यात आल्या आहेत. हे पुस्तक सर्वसामान्य वाचक तसेच पुरातत्व अभ्यासक, इतिहास संशोधक, इतिहास
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.